औद्योगिक वसाहतमध्ये कार अडवून कारची तोडफोड करून नुकसान तसेच कार चालकास शिवीगाळ केल्याची धक्कादायक घटना 4 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी पोपटलाल महादेव डोरले वय 76 राहणार साखर कारखान्यासमोर सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून करण प्रदीप कांबळे आणि सारंग वारे दोघे राहणार चिंतामणीनगर झोपडपट्टी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे कारखानदार असून औद्योगिक वसाहत येथे त्यांचा कारखाना आहे. 4 एप्रिल रोजी सायंकाळी कारखान्यातून त्यांची MH 14 FG 5298 या कारमधून औद्योगिक वसाहत ते संपत चौक मार्गे घरी जात असताना संपत चौक येथे डांबरी रोडवर दोघे संशयित आरोपींनी संगनमत करून फिर्यादींच्या कारच्या आडवे येऊन त्यांची वाट अडवून फिर्यादींना अर्वाच्य शिवीगाळ करीत विनाकारण फिर्यादीच्या गाडीवर लाथाने मारहाण केली. संशयित आरोपी करण कांबळे यांना वीट फेकून मारून कारची काच फोडून नुकसान केले. तर संशयित आरोपी सारंग वारेने फिर्यादी शिवीगाळ केली आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीनं संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी करण कांबळे आणि सारंग वारे या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे.